हॅलो.
हॅलो.
हॅलो, मिलिंद लोकरे बोलतोय, समर्थ सोशल फाउंडेशन मधुमेह मुक्ती.
हां बोला साहेब.
अ, साहेब, आपले संगीता भोसले यांनी प- दिलेलं आपलं औषध होतं.
हो हो.
तर मला सांगा, आपलं औषध घ्यायच्या अगोदर शुगर किती होती?
माझं जेवणाच्या अगोदर एकशे एकसष्ट होती.
हा.
दोन महिन्यापूर्वीचा रिपोर्ट आहे.
हा.
आणि जेवल्यानंतर एकशे एकोणसत्तर होती.
बर, आणि काही कॉम्प्लिकेशन त्रास?
त्रास असेच हातापायाला जरा मुंग्या यायच्या.
बर.
हा, थोडा अशक्तपणा होता.
बर, आणि तुम्हाला जखम होती ना?
हां हां, जखम होती, आता थोडे आटोक्यात आले, पूर्ण बरी नाही झाली.
नाही, थोडी आली ना कमी?
हां, थोडी आहे.
बर, आता आपला Antox D N T औषध घेतल्यानंतर तुमची शुगर किती आली आहे?
आता एकशे बारा आहे जेवणाच्या अगोदर आणि एकशे सत्तावीस जेवल्यानंतर.
हा. अरे वा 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 वा, रिपोर्ट छान आलाय, मस्त आलाय, अभिनंदन.
Thank you thank you.
नाही नाही, रिपोर्ट छान आलेला आहे आणि तुमची जखम पण बरी व्हायला लागलेली आहे. पहिला जखम तुमची चिघळत होती ना?
हां. हो.
भरपूर, म्हणजे जास्त त्रास होत होता.
हो.
आता जखम तुमची वाळायला लागलेली आहे, तुमचं कॉम्प्लिकेशन त्रास पण कमी झालेला आहे.
हां, जखम बरी व्हायला पाहिजे.
बर बर, चालते. आता आपला औषध घेऊन किती महिने झाले?
आता ते पंचवीस दिवस झाले.
बर, चालेल. आपला
चोवीसला चोवीसला पंचवीस दिवस होतील, चोवीस तारखेला.
पंचवीस. होय, चालते की आपलं H B N C report आपला चेक करू आणि आपल्या फॅमिली डॉक्टरना हे रिपोर्ट दाखवा.
हो हो. हो, चालेल.
आणि असंच नित्यनियमानं औषध घ्या. आपण H B N C report normal येण्यापर्यंत आपण औषध घेऊ.
हो, काय हरकत नाही.
ओके. आणि तुमचं
पुढच्या महिन्यामध्ये मी तो रिपोर्ट काढणार आहे.
हा, आता औषध तुमच्याकडे आहे का?
हो, आहे आहे. अजून एक महिना जास्त औषध आहे माझ्याकडे. मी दोन महिन्याचा घेतलेला आहे ना.
चालते चालते. औषधमध्ये जखमेला सुद्धा लावा. आणि हा, लावलं तरी चालतं.
ते लावायचं का?
त्याला डेटॉलनं पहिला धुवा आणि मग जखमेला लावलं तरी चालतं.
हां हां. ठीक आहे.
ओके, चांगली रिपोर्ट आलेला आहे.
चांगलं चांगलं.
असंच नित्यनियमाने घ्या आणि इतर मित्र परिवार नातेवाईकांनाही सांगा.
हो हो, चालेल. मी माझा रिपोर्ट आता दाखवतो पो दुसरे आहेत ना मित्र, त्यांना जॉईन करतो मी.
हो हो हो. चालते चालते, चालेल चालेल.
ठीक आहे.
ओके ओके, धन्यवाद.
ठीक.